Hi everyone, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही हॅपी आणि हेल्दी असाल. आम्ही देखील आहोत. तर आजचा ब्लॉग सुरू होतो आहे आपला सगळे टोमॅटो जागेवर ठेवण्यापासून. आज ब्लिंकिटवरनं मी काही सामान मागवलं होतं, त्याच्यामध्ये टोमॅटोज मागवले होते. आपल्याला रोज एकदा तरी एखादा तरी टोमॅटो लागतोच स्वयंपाकामध्ये, म्हणजे मला तरी लागतो. आणि जेव्हापासून मी हे डबे घेतलेले आहेत ना फ्रीजमध्ये ठेवायचे, तेव्हापासून माझ्या भाज्या खूप काळ छान फ्रीजमध्ये फ्रेश राहत आहेत. आणि आज आता संध्याकाळी 4-4:30 वाजता चहाबरोबर थोडीशी भूक लागली होती. खरं तर मॅगी वगैरे ह्या गोष्टी जास्त केल्या जात नाहीत माझ्याकडे, पण कधीतरी अधूनमधून मुलांना वाटतं आणि आपल्यालाही असं होतं की ठीक आहे चलो, कारण आपल्याला तेव्हा काहीतरी थोडंसं बरं वाटत नसतं किंवा काहीतरी थोडंसं काम असतं जास्तीचं, अशा काही ना काहीतरी गोष्टी असतात घाई गडबडीच्या, त्याच्यामुळे ही ॲडजस्टमेंट करावी लागते. माझा हा व्लॉगिंगचा नवीनच चॅनल आहे. तुम्ही जर पहिल्यांदा माझा हा व्हिडिओ व्लॉग बघत असाल किंवा गेले काही दिवस तुम्हाला नोटिफिकेशन्स येत असतील तर तुम्ही जर बघत असाल आणि तुम्हाला मी ज्या पद्धतीने माझी लाईफस्टाईल दाखवते आहे, माझं कुटुंब दाखवते आहे, हे आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि जे आवडतं आहे त्यासाठी लाईक करा आणि त्याबद्दल कमेंट करून मला नक्की सांगा. अजून काय बघायला आवडेल ते देखील कमेंट करून मला नक्की सांगा. माझी लाईफ खूप रोज काही अशी फॅन्सी नाही आहे, खूप आपण काय म्हणूया जनरल एक सगळ्याजणी जे आयुष्य घरामध्ये जगतात होममेकर्स, तसं मी आयुष्य जगते. पण मला असं वाटतं की हे मी जेव्हा शेअर करते तेव्हा तुमच्या कमेंट्सद्वारे मलाही काही नवीन गोष्टी शिकायला मिळतील आणि माझ्या व्हिडिओतून तुम्हालाही काहीतरी नवीन गोष्टी माहिती मिळू शकेल, म्हणून हा चॅनल मी सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टींना रिलेट करत असाल तर नक्की सबस्क्राईब करू शकता. इथे जो आपला कांदे, बटाटे, लसूण वगैरे ठेवण्याचा जो हा स्टँड असतो किंवा ही ट्रॉली असते ती सगळी मी स्वच्छ केलेली आहे. आणि मोस्टली मी स्वच्छ करताना ना जे डिसइन्फेक्टंट टिश्यू येतात डेटॉलचे किंवा सॅव्हलॉनचे ते वापरते. त्यामुळे एकतर काय होतं, थोडंसं काम सोपं होतं. नंतर ते जे पुसायला जे आपण काही फडकी वापरतो ती धुवावी लागत नाहीत आणि एक डिसइन्फेक्टंट होऊन जातं, कारण ह्या गोष्टी रोजच्या रोज पुसल्या जात नाहीत ना, म्हणून ज्या गोष्टी रोजच्या रोज पुसल्या जातात त्याच्यासाठी मी एक वेगळं क्लॉथ केलेलं आहे ते मी वापरते. आणि हे जे ऑनलाईन आजकाल आपण ब्लिंकिट म्हणा, इन्स्टामार्ट आणि झेप्टोवरनं मागवतो सगळं सामान, तर त्याच्या ज्या ह्या पेपर बॅग्स येतात तर त्यांचा मी वापर करते आहे त्या ट्रॉलीजमध्ये खाली ठेवायला, जेणेकरून मग काय होतं की त्या जाळ्यांमधनं त्याच्या ज्या गोष्टी असतात म्हणजे कांद्याचं किंवा लसणाचं फोलपट वगैरे असेल तर ते पडत नाही, ते त्याच्यात राहतं, साफ करणं सोपं जातं. संध्याकाळ ही आता अशी झालेली आहे, सगळं असं संधिकाल प्रकाश म्हणतात ना तशी झालेली आहे. दरवाजे लावून घेते सध्या मी बाल्कनी आणि ड्राय बाल्कनीचे, त्यामुळे उकडतंय खूप, पण नाईलाज आहे, कारण जवळच एक पोळं फुटलं आहे आणि रोज मधमाशा येतात आणि त्याचा खूप त्रास होतो गेले 2 दिवस. त्याच्यामुळे हे करावं लागतं आहे. आणि ह्या सगळ्या ज्या बॉटल्स आपल्या सिंकजवळ ठेवलेल्या असतात ना, म्हणजे स्प्रे असतो, डेटॉल असतं, त्याच्यानंतर आपलं लिक्विड डिशवॉशर असतं, तर ते सगळं मी असं अधूनमधून धुत असते. 2-3 दिवसांनी, 2-3 दिवसांनी सगळं घासून धुवून घेते. आता आज रिफिल तर करायचंच होतं, त्याच्यामुळे मग म्हणलं सगळं तिथलं स्वच्छ करून घ्यावं. आणि दर महिन्याला मी ह्या चेंज करते ज्या घासण्या असतात त्या, आणि दर आठवड्याला त्या अशा कढत गरम पाण्यामध्ये मी चांगल्या घालून व्यवस्थित धुवून उन्हामध्ये वाळवते. रोज तर शक्य असेल तर रोज पण मी उन्हात ठेवते, पण कधीतरी विसरलं जातं. पण जेव्हा मी त्या कडक पाण्यामध्ये सगळ्या धुते तेव्हा तर मी नक्कीच वाळवते. आणि हे असं जाता जाता एक एक कामं केली की बरे असतं, कारण एका दिवशी मला ना ते सगळं घर आवरायला काढायचं ही गोष्ट मला जमत नाही आणि मी माझ्या आईलाही कधी बघितलेलं नाही आहे. आता अशाच सवयी मुलांनाही लावणं गरजेचं असतं. वेणू आमची 5-1 वर्षाची असेल तेव्हापासून ती तिचं कपाट अगदी व्यवस्थित, म्हणजे थोडंसं आठवण करून द्यावी लागते किंवा कधी कधी ओरडावं पण लागतं, पण करते. ही आठवण करून दिलं आणि थोडंसं ओरडलं की सगळं ते व्यवस्थित तिला जसं शिकवलं आहे तसं वेगवेगळं सॅग्रिगेट करून आणि व्यवस्थित घड्या घालून हे सगळं ती करते. आणि मग तेव्हा ती मला विचारते की मग आता कुठले मला हे कपडे होत नाही आहेत आई, मग काय, मग कुठले बाजूला काढायचे, किंवा सीझननुसार काही मागे ठेवून द्यावे लागतात, मग परत ते लागतात सीझनमध्ये, असं ते सगळं ती विचारून करत असते. आता एकीकडे संध्याकाळची स्वयंपाकाची पण तयारी, आणि आज काय करणार आहे मी, आज मी फ्राय गोबी करणार आहे, म्हणजे आपला जो फ्लॉवर असतो तो फ्राय करून करणार आहे. आणि आज सिम्पल असं फोडणी घालून मी करणार आहे खिचडी, आपली मुगाची डाळ आणि तांदूळ आणि तुपाची फोडणी घालणार आहे, असं सिम्पल. कारण काय होतं आता उन्हाळ्यातनं असं संध्याकाळी खूप रात्रीचं जेवण असं खूप रोज जातं असं नाही, कधी कधी भूक असते की 4, 4:30, 5 वाजता काही खाल्लं नसेल तर मग खूप भूक असते. आता आज मॅगी खाल्ली होती, चहा वगैरे पण असला की मग थोडंसं, आणि पाणी पण आपण भरपूर पीत असतो, फळं खाणं चाललेलं असतं, त्याच्यामुळे मग आता तिकडे कुकरमध्ये मी ती फोडणी घालून ठेवून दिलेली आहे खिचडी. एक उकळी आली ना की मग मी ती उकळी सेटल डाऊन करते आणि मग त्याचं झाकण लावते कुकरचं, त्याच्यामुळे छान होते, म्हणजे अगदी फडफडीत पण नाही आणि अशी खूप गिचका पण नाही, अशी खिचडी मस्त होते. हे मी माझ्याच प्रयोगांती <laughs> शिकलेली आहे. आणि इकडे आता गोबी फ्रायसाठी मी देते आहे फोडणी. आणि सिम्पल पद्धतीने तुम्ही जर आत्तापर्यंत बघितले असतील माझे काही व्लॉग्समध्ये, मी थोडंफार जे काही माझे रेसिपीज शेअर करते आहे, मला खरंचच खूप सिम्पल आणि झटपट होणाऱ्या रेसिपी करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो, कारण की मला नाही तेवढं खूप अजून तरी कॉम्प्लिकेटेड खूप डिशेसमध्ये इंटरेस्ट अजून आलेला नाही आहे. आणि टचवूड, देवाच्या कृपेने आई छान करते आहे माझ्यासाठीच्या अनेक गोष्टी आणि ती खाऊ घालते आहे, म्हणून देखील असेल की मला अजून त्यात इंटरेस्ट आला नसेल. कारण बेसिकली माझे इंटरेस्ट जरा थोड्याशा वेगळ्या गोष्टींमध्ये आहेत, मग मला तो वेळ तिथे द्यायला आवडतो. या बाबतीत मी नंतर परत परत केव्हा तरी तुमच्याशी नक्की बोलेन. आणि जशा रेसिपीज मला सिम्पल ठेवायला आवडतात, करायला आवडतात, तसंच मला लाईफमध्ये पण खूप कॉम्प्लिकेशन्स आणि असं मला नाही आवडत. म्हणजे लाईफमध्ये म्हणजे रिलेशन्समध्ये की जे आहे ते समोरासमोर क्लिअर कट गोष्टी सांगायच्या, बोलायच्या आणि मग भले तेव्हा समोरच्याला ते पटेल नाही पटेल किंवा एकदम खूपच छान वाटेल आणि ती व्यक्ती आपल्या प्रेमातच पडेल वगैरे, असं जे काही दोन्ही बाजूंनी घडू शकतं, पण ते मला तसंच ठेवायला आवडतं. कारण की मला ना ती अशी डी ग्रुपची कॉम्प्लिकेटेड गणितं रिलेशन्समध्ये ठेवायला नाही आवडत. त्यामुळे काय होतं की मी माझ्याकडून सॉर्टेड असते आणि मी रिलॅक्स्ड असते की मी माझ्या मनात जे आहे ते क्लिअर कट समोरच्यापर्यंत कन्व्हे केलेलं आहे. आता अप टू देम की त्यांना कसं रिॲक्ट व्हायचं आहे आणि कसं ट्रीट करायचं आहे. सगळं आता रात्रीचं माझं आवरून झालेलं आहे, जे आपण नाईट रुटीन करतो किचन क्लिनिंगचं ते करून झालेलं आहे. पाणी भरून ठेवते, कारण की परवा मागच्या आठवड्यामध्ये असं झालं की एक दिवस मी एक तास फक्त कंटाळा केला की मी म्हटलं ठीक आहे, आहे थोडंसं अजून पिंपात पाणी आहे, थोड्या वेळाने भरूया, हे करू ते करू, ते झाल्यावर भरू, मग थोडंसं 10-15 मिनटं टाईमपासच करू. आणि असं करता करता लाईट गेले, ते रात्रीपर्यंत आले नाहीत. शेवटी 10 वाजता मला पाणी ऑर्डर करावं लागलं. ही खूप मोठी माझी चूक झाली. चला पुन्हा भेटूया. Take care, bye.